नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AK CLASSES YouTube चॅनलवर. तर आज आपण भारतीय संविधान बघणार आहोत. तर ह्या टॉपिकवरती पुन्हा पुन्हा स्पर्धा परीक्षामध्ये प्रश्न विचारले जातात. तर आपला पहिला प्रश्न होणार आहे, भारतीय संविधान कधी स्वीकारले गेले? तर कधी स्वीकारले गेले मित्रांनो? तर ते स्वीकारले गेले सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. पर्याय तीन उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, भारतीय संविधान अंमलात कधी आले? तर कधी आले? तर ते सव्वीस नोव्हेंबर सॉरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पर्याय दोन. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाची मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर कोण होते? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पुढील प्रश्न, संविधान सभेत अध्यक्ष होते. तर संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते मित्रांनो? तर ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. पर्याय दोन. पुढील प्रश्न, भारतीय संविधानातील कलमांची मूळ संख्या किती आहे? तर किती आहे मित्रांनो? तर तीनशे पंच्याण्णव. पर्याय एक. भारतीय संविधानामध्ये अनुसूची संख्या, तर भारतीय संविधानामध्ये अनुसूचींची संख्या किती आहे? तर बारा आहे. पर्याय तीन उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, सर्वात मोठी लिखित संविधान कोणत्या देशाचे आहे? तर कोणत्या देशाचे आहे मित्रांनो? तर आपल्या भारत देशाचे. पर्याय चार. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाची प्रेरणा मुख्यत्वे कोणत्या देशाकडून घेतली आहे? तर कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? तर इंग्लंड या देशाकडून. पर्याय दोन. पुढील प्रश्न, प्रस्तावनेत भारताला कशा प्रकारचे राष्ट्र म्हटले आहे? तर कशा प्रकारचे राष्ट्र म्हटलेले आहे प्रस्तावनेत? तर लोकतांत्रिक, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष. वरीलपैकी सर्व. पर्याय चार आपलं उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, प्रस्तावनेचा भाग कोणत्या दुरुस्तीने बदलण्यात आला? तर कोणत्या दुरुस्तीने बदलण्यात आला प्रस्तावनेचा भाग? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती. पर्याय एक. पुढील प्रश्न, प्रस्तावना ही संविधानाची काय आहे? तर प्रस्तावना ही संविधानाची काय आहे मित्रांनो? तर ती संविधानाचा आत्मा पण आहे, संविधानाची किल्ली पण आहे आणि संविधानाचा परिचय पण आहे. तर आपलं उत्तर वरीलपैकी सर्व, पर्याय चार होईल. पुढील प्रश्न, मूलभूत अधिकार एकूण किती आहे? तर मित्रांनो मूलभूत अधिकार किती आहे? तर ते सहा आहे. पर्याय दोन आपलं उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, कलम चौदा संबंधित आहे. तर कशाशी संबंधित आहे मित्रांनो कलम चौदा? तर समानतेचा अधिकारासाठी. पर्याय दोन उत्तर आपला बरोबर होईल. शिक्षणाचा अधिकार कोणत्या कलमानुसार आहे? तर कोणत्या कलमानुसार आहे? तर कोणती आहे? दोनशे चौदा. पर्याय दोन. पुढील प्रश्न, कलम बत्तीसला काय म्हटले जाते? तर कलम बत्तीसला काय म्हटले जाते? तर संविधानाचा हृदय असे म्हटले जाते. पर्याय एक उत्तर आपला बरोबर होईल. पुढील प्रश्न, मूलभूत कर्तव्ये कोणत्या दुरुस्तीने जोडली? तर कोणत्या घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्ये जोडण्यात आली आहे? तर ती बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने जोडलेली आहे. पर्याय एक. पुढील प्रश्न, भारताचा सुप्रीम कोर्ट कुठे आहे? तर भारताचा सुप्रीम कोर्ट ह्या नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पर्याय तीन. पुढील प्रश्न, राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती वर्षे असतो? तर किती वर्षे असतो मित्रांनो? तर तो पाच वर्षे असतो. पर्याय दोन. राष्ट्रपतीची निवडणूक कोण करतो? तर कोणामार्फत केली जाते मित्रांनो? तर ती निर्वाचक मंडळ मार्फत राष्ट्रपतींची निवड केली जाते. पुढील प्रश्न, उपराष्ट्रपती हे कोणत्या सभेचे अध्यक्ष असतात? तर ते राज्यसभेचे अध्यक्ष असतात. पर्याय दोन उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, लोकसभेचा कार्यकाळ ह्या किती वर्षे असतो? तर लोकसभेचा कार्यकाळ मित्रांनो पाच वर्षे असतो. तर पर्याय दोन आपलं उत्तर बरोबर होईल. लोकसभेचे सभापती कोण असतो? तर मित्रांनो लोकसभेचा सभापती कोण असतो? तर तो स्पीकर असतो. पर्याय तीन योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, संघराज्य व्यवस्था म्हणजे काय? तर संघराज्य व्यवस्था म्हणजे केंद्र व राज्य यांचे संयुक्त शासन. पर्याय दोन उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाने कोणते शासन पद्धती स्वीकारलेली आहे? तर कोणती शासन पद्धती स्वीकारलेली आहे भारतीय संविधानाने? तर ती संसदीय पद्धत. पर्याय दोन. पुढील प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर कोण होते? तर ते राजेंद्र प्रसाद, पर्याय एक. पुढील प्रश्न, संविधानातील भाग चार संबंधित आहे. तर कशाशी संबंधित आहे? तर ते राज्यांच्या मार्गदर्शक तत्वांशी, पर्याय तीन. पुढील प्रश्न, राज्यपालाची नेमणूक कोण करतो? तर यामधील राज्यपाल राज्यपालाची नेमणूक कोणामार्फत केली जाते? तर ती राष्ट्रपती यांच्या मार्फत, पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, भारतीय संविधाना संविधान दिवस कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, भारतीय संविधान दिवस कधी साजरा केला जातो? तर तो सव्वीस नोव्हेंबर या दिवशी, पर्याय दोन. न्यायपालिकेचा प्रमुख कोण असतो? तर न्यायपालिकेचा प्रमुख ह्या मुख्य न्यायाधीश असतो, पर्याय दोन. पुढील प्रश्न, भारताचे सर्वोच्च न्यायालय केव्हा स्थापन झाले? तर केव्हा स्थापन झालेले आहे मित्रांनो? तर ते एकोणीसशे पन्नास मध्ये स्थापन झालेले आहे, पर्याय एक. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाची मसुदा समिती केव्हा स्थापन झाली? तर मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तर स्थापना कधी झालेली आहे त्याची मसुदा समितीची? तर ती झालेली आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस, पर्याय तीन. पुढील प्रश्न, संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? तर संविधान सभेची पहिली बैठक कधी झालेली आहे? तर ती नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला, पर्याय एक. पुढील प्रश्न, भारतीय संविधान तयार होण्यासाठी लागलेला का कालावधी, तर कोणता किती कालावधी लागलेला आहे? तर दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस, पर्याय एक आपलं उत्तर योग्य होईल. पुढील प्रश्न, भारत एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे या शब्द प्रस्तावनेत कोणत्या दुरुस्तीने आला? तर तो बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने आलेला आहे, पर्याय तीन. पुढील प्रश्न, कलम एकोणीस संबंधित आहे, तर कशाशी संबंधित आहे? तर ते आहे स्वातंत्र्याचा अधिकार या संबंधित, पर्याय दोन. पुढील प्रश्न, आपत्कालीन तरतुदी कोणत्या भागात आहे? तर कोणत्या भागात आहे? तर भाग अठरा, पर्याय दोन योग्य आपलं उत्तर होईल. पुढील प्रश्न, राष्ट्रपतीच्या आपत्कालीन अधिकारांशी संबंधित कलम कोणते? तर आपत राष्ट्रपतीच्या आपत्कालीन अधिकारांशी संबंधित कलम कोणते आहे? तर ते आहे तीनशे बावन्न, पर्याय एक. पुढील प्रश्न, राज्यात राष्ट्रपती राजवट लावण्याचे कलम, तर कोणत्या कलमामार्फत राज्यात राष्ट्रपती राजवट लावली जाते? तर ती तीनशे पन्नास या कलमनुसार. पुढील प्रश्न, वित्तीय आणीबाणी कोणत्या कलमानुसार लागते? तर मित्रांनो वित्तीय आणीबाणी ही कलम तीनशे साठ नुसार लाग लावली जाते. पर्याय तीन योग्य आपलं उत्तर होईल. पुढील प्रश्न, मूलभूत हक्क स्थगित होतात, तर केव्हा स्थगित होतात मित्रांनो? तर ते आणीबाणीच्या काळात. पर्याय दोन उत्तर आपलं योग्य होईल. पुढील प्रश्न, भारताची संसदीय व्यवस्था कोणत्या देशात आधारित आहे? तर भारतीय संसदीय व्यवस्था कोणत्या देशावर आधारित आहे? तर ती आहे इंग्लंड या देशावर. पर्याय दोन योग्य आपलं उत्तर होईल. पुढील प्रश्न, नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली? तर नियोजन आयोगाची स्थापना एकोणीसशे पन्नास या साली झालेली आहे. पर्याय दोन योग्य आपलं उत्तर होईल. पुढील प्रश्न, लोकसभा सर्वाधिक सदस्य संख्या तर किती असते मित्रांनो लोकसभेत? तर ती पाचशे पंचेचाळीस. पर्याय दोन. पुढील प्रश्न, राज्यसभेचा स्थायी सभापती कोण असतो? तर मित्रांनो राज्यसभेचा स्थायी सभापती कोण असतो मित्रांनो? तर तो उपराष्ट्रपती हा असतो. पर्याय तीन. पुढील प्रश्न, संसदेमध्ये किती सभागृहे आहेत? तर संसदेमध्ये दोन सभागृहे आहे. पर्याय दोन उत्तर आपलं योग्य होईल. पुढील प्रश्न, संसदेमध्ये राज्यसभेचे प्रतिनिधित्व कोण करते? तर कोण करतो संसदेमध्ये राज्यसभेचे प्रतिनिधित्व? तर राज्याची जनता. पर्याय दोन योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, संविधानातील कलम तीनशे सत्तर संबंधित आहे, तर कशाशी संबंधित आहे? तर ती जम्मू आणि काश्मीर या संबंधित आहे, कलम तीनशे सत्तर. पुढील प्रश्न, संघराज्य व्यवस्थेची वैशिष्ट्ये तर कोणती आहे मित्रांनो? तर वरीलपैकी सर्व, पर्याय चार, केंद्र व राज्य अधिकार विभागणी आणि लेखी संविधान. तर योग्य उत्तर आपलं चार होईल, वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न, भारताचा मुख्य निवडणूक आयुक्त नेमतो तर कोण नेमतो मित्रांनो? तर राष्ट्रपती भारताचा मुख्य निवडणूक आयुक्त नेमतात. तर पर्याय दोन आपलं उत्तर योग्य होईल. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाला किती न्यायाधीश असतात? तर सर्वोच्च न्यायालयाला मित्रांनो तेहतीस न्यायाधीश असतात. तर पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाने सर्वाधिक मताधिकार कोणाला दिले? तर कोणाला दिले? तर हे आपले ऑप्शन मित्रांनो खालीवरती झालेले आहे. तर आपले योग्य उत्तर होईल पर्याय तीन, सर्व नागरिक. तर सर्व नागरिक संविधानाचे सर्वाधिक मताधिकार दिलेले आहे सर्व नागरिकांना. पुढील प्रश्न, संसदीय सार्वभौमत्व संकल्पना कोणाकडून घेतलेली आहे? तर कोणत्या देशाकडून संसदीय सार्वभौमत्व संकल्पना घेतलेली आहे मित्रांनो? तर ती इंग्लंड या देशाकडून घेतलेली आहे मित्रांनो. तर योग्य उत्तर आपला पर्याय तीन होईल. पुढील प्रश्न, न्यायालयीन पुनरावलोकन संकल्पना कोणाकडून घेतलेली आहे? तर आता न्यायालयीन पुनरावलोकन संकल्पना कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? तर ती अमेरिका या देशाकडून घेतलेली आहे. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, कलम एकवीस म्हणजे, तर कलम एकवीस कशाशी संबंधित आहे मित्रांनो? ते जीवन व व्यक्तिगत स्वातंत्र्य या संबंधित आहे कलम एकवीस. पुढील प्रश्न, राज्यसभेचे सदस्य किती काळासाठी निवडले जातात? तर किती काळासाठी निवडले जातात, किती वर्षासाठी मित्रांनो? तर ते सहा वर्षासाठी. तर पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, राज्यसभेचे सदस्य दर किती वर्षांनी निवृत्त होतात? तर ते किती वर्षांनी निवृत्त होतात मित्रांनो राज्यसभेचे सदस्य? तर ते तीन वर्षांनी. तर पर्याय तीन आपलं योग्य उत्तर, सॉरी दोन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, ग्रामपंचायत तरतूद कोणत्या दुरुस्तीने झाली? तर कोणत्या दुरुस्तीने झालेली आहे? तर ती कलम त्र्याहत्तरव्या. पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल.
नगरपालिकेसाठी दुरुस्ती तर कोणत्या कलमामार्फत झाले आहे? तर कोणत्या दुरुस्तीने झालेली आहे मित्रांनो हे? तर ही चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्तीने. तर पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल. भारताचे महाधिवक्ता कोण नेमतो? तर कोण भारताचे महाधिवक्ता नेमतात? तर ते राष्ट्रपती नेमतात भारताचे महाधिवक्ता. पुढील प्रश्न, सी ए जी म्हणजे काय? कॅग. तर सी ए जी ला काय म्हणतात मित्रांनो? तर त्याला नियंत्रक व महालेखा परीक्षक असे म्हणतात. तर पर्याय एक आपलं उत्तर योग्य होईल. पुढील प्रश्न, आग्रा सॉरी आग्रह अधिकार कोणत्या कलमानुसार? तर कोणत्या कलमानुसार आहे मित्रांनो? तर कलम बत्तीस. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार कोणास असतो? तर मित्रांनो उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर तो संसदला असतो. तर पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. भाषिक राज्य रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर भाषिक राज्य आयोगाचे अध्यक्ष कोण होते मित्रांनो? ते फजल अली होते. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, भारताचा पहिला मुख्य निवडणूक आयुक्त खालीलपैकी कोण होते? कोण आहे? तर कोण आहे मित्रांनो? तर ते आहे सुकुमार सेन. पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, राष्ट्रपती पदासाठी किमान वय किती असावे? तर किती असावे मित्रांनो? तर पस्तीस असावे. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, लोकसभा निवडणुकीसाठी किमान वय किती असावे? तर लोकसभा निवडणुकीसाठी किती वय आहे मित्रांनो? तर किती असावे? तर पंचवीस असावे. पर्याय तीन. पुढील प्रश्न, राज्यसभेसाठी किमान वय किती असते? तर राज्यसभेसाठी किती असते मित्रांनो? तर तीस असते. पर्याय दोन. पुढील प्रश्न, भारतात एकूण उच्च न्यायालय हे सध्या किती आहे? तर उच्च न्यायालय भारतात किती आहे मित्रांनो? तर पंचवीस आहे. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाचा मसुदा तयार करणारे तर कोण होते मित्रांनो? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, संविधानाचे रक्षक कोण असते? तर संविधानाचे रक्षक कोणामार्फत केले जाते मित्रांनो? तर रक्षक कोण असते? तर सर्वोच्च न्यायालय. पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, कलम चौवेचाळीस काय सांगते? तर कलम चौवेचाळीस काय सांगते? समान नागरी आणि संहिता. पर्याय एक. भारतीय संविधानात भाषा विषय कोणत्या भागात आहे? तर कोणत्या भागात आहे मित्रांनो? तर ते आहे सतराव्या भागात. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, घटनेची शेवटची अनुसूची तर कोणती आहे मित्रांनो? घटनेची शेवटची अनुसूची तर ती आहे दहावी. पर्याय एक. दहावी अनुसूची संबंधित आहे तर कशाशी संबंधित आहे दहावी अनुसूची? तर ती आहे दलबदल विरोध कायदा या संबंधित. पर्याय दोन. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचा पहिला मुख्य न्यायाधीश. तर सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते मित्रांनो? तर ते हरिलाल कानिया. पर्याय दोन योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, भारतात राष्ट्रपती राजवट प्रथम कुठे लागू झाली? तर भारतात राष्ट्रपती राजवट प्रथम कुठे लागू झालेली झाली होती? तर ती केरळ या ठिकाणी. पर्याय एक. पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाचा प्रमुख कोण असतो? तर कोण असतो? तर पंतप्रधान असतात. केंद्रीय मंत्रिमंडळ केंद्रीय मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात तर पंतप्रधान. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका सुरू करणारे कोण? तर सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका सुरू करणारे कोण होते? तर ते पी एन भगवती. पर्याय एक योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, राज्य पुनर्रचना कायदा कधी अंमलात आला? तर कधी अंमलात आलेला आहे? तर तो एकोणीसशे छप्पन यामध्ये राज्य पुनर्रचना कायदा अंमलात आलेला आहे एकोणीसशे छप्पन. पुढील प्रश्न, भारतीय संविधानातील सर्वात मोठी अनुसूची. तर सर्वात मोठी अनुसूची कोणती आहे? तर ती आहे सातवी. तर पर्याय एक योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, राष्ट्रपती शपथ खालील पैकी कोणाला देतो? तर खालीलपैकी कोणाला राष्ट्रपती शपथ देतो? तर कोणाला देतो? तर मुख्य न्यायाधीश यांना. पर्याय दोन.
मुख्य निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ तर किती वर्षाचा असतो मित्रांनो? तर त्यांचा कार्यकाळ या सहा वर्षाचा असतो. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. राज्य निवडणूक आयुक्त कोण नेमतो? तर कोण नेमतो? तर ते राज्यपाल नेमतात. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, संविधानात धर्म स्वातंत्र्याचा संबंधित कलम कोणते आहे? तर धर्म स्वातंत्र्या संबंधित कलम कोणते आहे मित्रांनो? तर ते आहे कलम पंचवीस ते अठ्ठावीस. पर्याय तीन योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, लोकसभा अध्यक्षाची निवड कोण करतो? तर लोकसभा लोकसभा अध्यक्षाची निवड कोण करते मित्रांनो? तर ती लोकसभा सदस्य करतात. पर्याय तीन. राष्ट्रपती उमेदवार कोण सुचवतात? तर राष्ट्रपती उमेदवार पन्नास प्रस्तावक व पन्नास अनुमोदक हे सुचवतात. तर आपलं योग्य उत्तर पर्याय दोन होईल. पुढील प्रश्न, भारतीय संविधानास दोन हजार पंचवीस मध्ये किती वर्षे पूर्ण झालेली आहे? तर भारतीय संविधानाला दोन हजार पंचवीस मध्ये किती वर्षे पूर्ण झालेली आहे मित्रांनो? तर पंचेचाळीस सॉरी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. तर योग्य उत्तर चार होईल आपलं. पुढील प्रश्न, लोककल्याणकारी राज्य संकल्पा संबंधित, तर लोककल्याणकारी राज्य संकल्पना कशा संबंधित आहे मित्रांनो? तर ती आहे मार्गदर्शक तत्वे या संबंधित. पर्याय दोन. राष्ट्रीय आणीबाणी लागू होते तर केव्हा लागू होते राष्ट्रीय आणीबा राष्ट्रीय आणीबाणी? तर ती वरीलपैकी सर्व, अंतर्गत बंड, युद्ध आणि बाह्य आक्रमण ह्या तिन्ही विचार म्हणजे वरीलपैकी सर्व आपलं योग्य उत्तर होईल. भारतीय संविधानावर सर्वाधिक प्रभाव कोणत्या देशाचा आहे? तर कोणत्या देशाचा आहे सर्वाधिक प्रभाव? तर ब्रिटन या राज्यघटनेचा. पुढील प्रश्न, पंचायत राज व्यवस्था कोणत्या भागात आहे? तर कोणत्या भागात आहे? तर ती नवव्या भागात आहे. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, महानगरपालिका संबंधित भाग, तर महानगरपालिकेशी संबंधित कोणता भाग आहे? तर तो नऊ ए. तर पर्याय तीन आपला योग्य होईल.
राज्यसूची कोणत्या अनुसूचीत आहे? तर राज्यसूची कोणत्या अनुसूचीत आहे? तर ती आहे सातवी अनुसूचीत. पुढील प्रश्न, भारतीय घटनेत किती भाषा मान्य आहेत? तर भारतीय घटनेत टोटल बावीस भाषा मान्य आहे मित्रांनो. तर आपलं योग्य उत्तर काय होईल? पर्याय तीन. पुढील प्रश्न, आठवी अनुसूची संबंधित आहे तर कशाशी कशासाठी आहे मित्रांनो? आठवी अनुसूची कशाशी संबंधित आहे? तर ती आहे भाषा. पर्याय दोन. मूलभूत कर्तव्य असणारे कलम कोणते? तर ते कलम कोणते आहे? एक्कावन्न ए. तर या कलमामध्ये मूलभूत कर्तव्य आहे मित्रांनो, एक्कावन्न ए मध्ये. पुढील प्रश्न, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर भारताचे पहिले उपराष्ट्रपती राधाकृष्णन हे होते मित्रांनो. पर्याय दोन. शासकीय भाषा कोणी कोणती आहे? तर खालीलपैकी यामधील शासकीय भाषा कोणती आहे मित्रांनो? तर ती आहे हिंदी. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झालेली आहे मित्रांनो? तर ती तारीख कोणती आहे मित्रांनो? तर ती आहे अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. तर पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. शेवटचा प्रश्न मित्रांनो, भारतीय संविधानातील सर्वात लांब अनुच्छेद कोणता? तर कोणता सर्वात लांब अनुच्छेद आहे मित्रांनो? तर तो आहे तीनशे अडुसष्ट. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओ तुम्हाला मिळतील.